नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. आणि तुम्हाला एक सांगायचे, नातेवाईक कसे असतात माहिती आहे का? फक्त नावं ठेवायला लय नावं ठेवतात. नावं कशी ठेवतात मी सांगू का? चेहऱ्यावरून कळते ती आपल्याला नावं ठेवते. एका कार्यक्रमाला गेलेले होते मी आता, तर हो का एक जणांना असं बघायचं, मी यूट्यूबला काम करते म्हणून त्यांची तोंड दावते तुम्हाला. दुसऱ्यानं असं बघायचं, तिसऱ्यानं त्याच्याकडे बघून असं खुणवायचं. त्यांच्या चाली कार्यक्रमात, त्या कार्यक्रम मोठा झाला ना, आता मोठा झाला कार्यक्रम आमच्यात एक, त्या कार्यक्रमात माझ्याकडे बघत होती तशी म्हणा. तर मी सांगते नातेवाईकाच्या चाली म्हणजे मी यूट्यूबला ते काम करते, व्हिडिओवर बारके व्हिडिओ काढते, सगळ्याला तर माहीतच आहे आता. पण ही नावं ठेवणारी कशी आहे ती बघा. हो का अशी कामं कर, असं बघायचं, त्यानं असं बघायचं, ह्यानं असं बघायचं, सगळ्यांनी येड्यानीच. आपण तर तवर तर कुणाच्या गणागोतात आपण जात बी नाही. आता पुढच्या नवीन पिढीची तर ओळख बी नाही, खरं सांगते. पहिलीच आपली जुनी माणसं तेवढी चार ओळखीत येते, ही नवीन पिढीची ओळख नाही. पण एकामेकाला डावचायची ती. मग मी दुसऱ्याला विचारायची, मी हे असं बघायला माझ्याकडे हे नेमकं कोण आहे व? ते फलाना आहे तुमचा म्हणायची लोक, ते तुमचं आहे. ही अशी का बघायला तो म्हणलं माझ्याकडं, तुम्ही व्हिडिओ टाकीत ना का म्हणले बारका व्हिडिओ. अरे बाबा माझं पोट आहे, तुम्ही कवा शेरभर धान्य घेऊन आला ना माझ्या घरात, आता येड्यानं वाकडं बघायला लागला माझ्याकडं. आला का कवा शेरभर आदली भर तुझं लेकरू नवरा काम करतोय म्हणून आलात का? आता बरोबर महागून कवाच नाही ना आली माझ्या दारात, कवाच आली नाही ती ना ती. आता बरी नावं ठेवायला आली, व्हिडिओ काढला आणि काय नु केलं म्हणायला लागले ती. माझं पोट आहे, मला काम करावंच लागतं यूट्यूबमध्ये. नावं ठेवते ती सगळी. चट का सगळ्या महाराष्ट्रात आता ओळख झालेली आहे. माझं बंधू बहीण चौकड आहे, तर सगळ्या माझ्या बहिणीचं भावांचं चौकून सगळ्यांचं फोन येत, ताई तू काळजी करू नको म्हणते ती सगळी, मला काहीच काळजी करू नको. आणि ही कुठं वयात आहे ही सुद्धा ही कमिटी टाकणारी हीच आहे ती सगळी. वाईट कमिटी टाकते ती नातेवाईकच आहे ती, दुसरं कोणी नाही. आता कळलं मला, कारण मी बघितलं, मी तवर तर जात नाही कोणाच्या घरी कधीच, कारण मला माहिती आहे मी यूट्यूबला काम करते, ह्यांची तोंड जरा अशी तशी दिसते ती. पण एवढं लक्षात ठेवा, चुकून आलेली होती मी, येत नाही अशी कोणाच्या घरी, मी चुकून गेलेली होते मी तिथं सुद्धा. पण धन्यवाद, तुम्ही माझ्याकडे वाईट नजरेनं बघितलं ती सुद्धा चांगलंच आहे. मी हात जोडून सांगते, मी तुमचं वाईट चिंतित नाही, इतकं माझं वाईट चितू नका. कारण मी कुणाचं अंगठं घेऊन काय कुणाची जमीन पिमीन बळकावलेली नाही. मी माझ्या पोटाला व्हिडिओमध्ये काम करते आणि खाते. तसं रागात तर कुणाकडे बघत नाही किंवा कुणाचं अंगठं मुकाट्या घेऊन शेत घेत नाही, कुणाच्या रानात सुद्धा उभी राहत नाही. मला इथं सगळे शेतकरी बोलविते ती, इथं सगळ्या माता बहिणीचे फोन येत, तर आमच्या रानात ते व्हिडिओ काढायला आज मी जात असते. पण असं कु कुणाचं मी बोलून बी घेत नाही. नातेवाईकाच्या पुढच्या पिढीच्या ओळखी बी नाही ते आपल्याला कोणाच्या. चार माणसं जी जुनी ती त्यांनी बोलविलं होतं, मी गेले. गेल्यानंतर कुटाणा झाला. अशीच बघायची सगळी. ती दिसते ती व्हिडिओ काढला बघा तिनं, व्हिडिओ काढला बघा, तिचा व्हिडिओ आहे ती. असू द्या ना, माझा व्हिडिओ आहे, माझा व्हिडिओ आहे, मी मान्य करते, मी बघते. तुम्हाला का टोचायलंय? आणि सगळ्या भावा बहिणीला सांगणार आहे, नातेवाईक मला कुणीच नाही ती. मला नातेवाईक फक्त तुम्हीच आहेत भावा बहिणीनो. ही नातेवाईक माझी कुणीच नाही ती आणि नाही तीच. कुणी शरभर ज्वारी घेऊन तुझ्या लेकराला धर म्हणून माझ्या दारात आजपर्यंत आलं नाही. माझं लेकरू नवरा काम करतंय आणि ह्यांना कशी म्हणून माझं नातेवाईक आहे? जणू ह्यांचा बाग तोडलाय. अशी तर बघत ती युट्यूबला काम करते म्हणून रागात. देव बघून घेईल आधी माझी शक्ती. मी कुणाचं अंगठं घेतलेलं नाही तर मुकाट्यात शेत बळकवायला. धन्यवाद माता बहिणीनो, आणि माझ्याकडे लक्ष ठेवा सगळेजण. मी हाक मारेल त्या टायमाला धावून या.